गाणं ऐका, ते तुमच्या मूडला उंचावेल. नेटफ्लिक्सवर आवडता सिनेमा बघा, मन फ्रेश होईल. फॅमिलीसोबत गप्पा मारा, तणाव हलका होईल. रात्रीतून तासभर चालायला जा, विचारांची क्लॅरिटी येईल. स्वतःला सुंदर एक कप कॉफी बनवा आणि एन्जॉय करा. कितीही व्यस्त असला तरी मेमोरीज स्क्रोल करा, हसू येईल. अलार्म न लावता झोपून बघा, शरीर ताजेतवाने होईल. मन आवडणारं पुस्तक वाचा, विचारांना सकारात्मक दिशा मिळेल. ऑनलाईन गेम्स खेळा. मजा आणि उत्साह वाढेल. एकट्याने शांत बसून डोकं मोकळं करा, मेडिटेशनसारखं वाटेल. निसर्गाच्या सानिध्यात जा, जसे गार्डन किंवा हिल स्टेशन. फ्रेंडसोबत फोनवर जुने किस्से आठवा, मजा येईल. तुमचा आवडता ड्रेस घालून सेल्फी काढा, छान वाटेल. स्वतःसाठी एखादं गिफ्ट खरेदी करा, तुम्हाला छान वाटेल. खिडकीतून शांतता अनुभवत बसून राहा. आपल्याला काय करायचं त्यावर विचार करा. काही वेगळं खाऊन बघा, जे कधी ट्राय केलं नसेल. फॅमिलीसोबत किचनमध्ये वेळ घालवा, तुम्हाला आणि फॅमिली मेंबरला छान वाटेल. पॉडकास्ट ऐका, प्रेरणा मिळेल. पाण्यात पाय टाका, रिलॅक्सिंग वेव्स मिळतील. स्वतःच्या जुन्या फोटो अल्बम बघा, स्मृती ताज्या होतील. म्युझिकवर डान्स करा, परीक्षण काढा. बॉलिवूड किंवा हॉलिवूडचा क्लासिक सिनेमा बघा, मूड बदलेल. फुटबॉल किंवा क्रिकेट जसा आवडीचा खेळ खेळा, ऊर्जा मिळेल. रात्रभर मित्रांसोबत ड्राईव्हला जा, गप्पा रंगतील. स्वतःला काही चांगल्या प्लॅनसाठी प्रोत्साहित करा, नवीन टार्गेट ठेवा.